नमस्कार, तुम्ही इथे अंडी बघू शकता किती परफेक्ट उकडलेली आहेत. तर ही अंडी आज आपण कुकरमध्ये उकडलेली आहे. अंडी उकडत असताना बऱ्याच वेळा आपण भांड्यामध्ये ती उकडतो आणि ती परफेक्ट उकडली गेली की नाही हे समजत नाही. अंडी आतपर्यंत न उकडता ती कच्ची राहतात किंवा उकडतानाच त्यामध्ये फुटून तो जो बलक आहे तो बाहेर येतो आणि अशी अंडी आपल्याला आवडत नाही. तर अंडी अगदी परफेक्ट पूर्ण टिप्सनुसार कुकरमध्ये कशी उकडायची ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. इथे कुकर मी गॅसवर ठेवलेला आहे आणि आता या कुकरमध्ये मी पाणी घालते आहे. कुकरमध्ये एक ग्लास मी इथे पाणी घातलेलं आहे आणि आता तुम्ही डायरेक्ट या पाण्यामध्ये या कुकरमध्ये जर अंडी उकडायला ठेवली तर ती उकडली तर जातात, पण परंतु बऱ्याच वेळा काय होतं, गॅस आपण मोठा ठेवतो, ती उकडत असताना अंडी कुकरमध्ये खाली आपटली जातात आणि फुटून जातात. त्यासाठी पाणी घालायचं, पाण्यावर अशी एखादी स्टँड ठेवायची आहे. तर ही स्टँड मी ठेवलेली आहे आणि आता इथे एखादा कुकरचा डबा किंवा एखादी मोठी वाटी तुम्ही ते ठेवू शकता. तुम्हाला अंडी किती प्रमाणात उकडायची आहे त्यानुसार तुम्ही हा डबा किंवा त्याची साईज ठरवू शकता. मी इथे चारच अंडी उकडते आहे. आता या डब्यामध्ये सुद्धा मी पाणी घातलेलं आहे. साधारण अर्धा ग्लास मी इथे पाणी घातलं. त्यानंतर या पाण्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. मीठ हे घालणं आवश्यकच आहे अंडी उकडत असताना, कारण मीठ घातल्यामुळे अंड्याची जी साल आहे, जे टरफल आहे ती पटकन निघायला मदत होते. आणि आता यामध्ये उकडण्यासाठी अंडे ठेवायची आहे. तर चार अंडी मी घेतलेली आहे. अंडी ठेवत असताना पाण्यामध्ये जी खाली जाऊन बसतात अशी अंडी घ्यायची आहे. एखाद्या वेळेला अंडी वर तरंगतात, ती उभी राहतात, तर असे अंडे आतमध्ये एखाद्या वेळेला खराब किंवा सडके असू शकतात. त्यासाठी तशी अंडी असतील तर ती बाहेर काढून घ्या. जे पाण्यामध्ये खाली जाऊन बसतात असेच अंडे इथे उकडण्यासाठी घ्यायचे आहे. आता कुकरचं झाकण बंद केल्यानंतर अगदी कमी आचेवर आपल्याला दोन शिट्या होऊ द्यायच्या आहे. दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. गॅस मी बंद केला आणि कुकर पूर्णपणे जेव्हा उघडण्यासाठी तयार होईल त्याची वाफ पूर्णपणे स्वतःच निघू द्यायची आहे आणि मग इथे आपल्याला कुकर उघडायचा आहे. आणि आता इथे कुकर उघडल्यानंतर तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित अंडी उकडली गेलेली आहे. त्यातला जो बलक आहे तो बाहेर आलेला नाही, अगदी परफेक्ट अंडी उकडली गेलेली आहे. आणि आता ही अंडी आपण बाहेर काढून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता एकही अंड इथे फुटून त्यातला बलक बाहेर आलेला नाही. तर ही पद्धत तुम्ही अगदी सकाळच्या घाईतसुद्धा वापरू शकता. अंडी पाण्यामधून कुकरमधून काढून घेतल्यानंतर ती पूर्णपणे स्वतःच थंडी होऊ द्यायची आहे. यामध्ये थंड पाण्याचा वापर करायचा नाही किंवा जर तुमच्याकडे वेळ असेल तर उकडल्यानंतर ही अंडी बाहेर काढायची आहे. पाच दहा मिनिटांनंतर फ्रीजमध्ये ठेवून द्यायची आहे. फ्रीजमध्ये दहा पंधरा मिनिटं ठेवल्यानंतर ती पूर्ण गार झाल्यावर त्याचा जो वरचा हा सालीचा भाग आहे किंवा याची जी टरफल आहे ती पूर्ण निघून जाण्यास मदत होते. ही एक खास टिप्स तुम्हाला सांगते आहे मी. आणि आता अंड सोलत असताना ते थोडं खाली जमिनीवर असं थोडं इकडून तिकडून आपटून घ्यायचं आहे, त्यामुळे जी साल आहे ती मोकळी होते किंवा तुम्ही हातावर सुद्धा सोडून अंड घेऊ शकता, त्यामुळे सुद्धा अंड टरफलापासून मोकळं व्हायला मदत होते. तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट इथे अंड्याची साल निघाली आहे. अंड्याचा जो भाग आहे तो अंड्याच्या सालीला लागून बाहेर आलेला नाही किंवा चिरटलेला नाही अंड. त्यातला जो बलक आहे तो सुद्धा अगदी परफेक्ट आहे. आणि इथे तुम्हाला चारही अंडे मी सोलून दाखवलेले आहेत. तर या पद्धतीने तुम्ही अंडी सकाळच्या घाईत उकडून नाश्त्यासाठी वापरू शकता, अंडा करीसाठी, भुर्जीसाठी अंडी या पद्धतीने वापरू शकता, उकडून पाहू शकता. आणि आता तुम्हाला अंडी मी कापून सुद्धा दाखवते किती परफेक्ट इथे अंडी आपण उकडून घेतलेली आहे. कुकरमध्ये जास्त वेळ लागत नाही. हे बघा, अगदी परफेक्ट इथे ही अंडी उकडली गेलेली आहे. तर तुम्ही आवडत असेल तुम्हाला तर तुम्ही यावर तिखट, मीठ, चाट मसाला घेऊन ही अंडी नाश्त्यासाठी वापरू शकता, अंडा करीसाठी वापरू शकता. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक शेअर करा. अशा छान छान रेसिपीसाठी जळगाव तडका रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा. अशाच एका छान रेसिपीसोबत पुन्हा भेटू. धन्यवाद.